चला तुम्ही म्हणसाल तर आता सगळं लोणचं हलवायचं काम चालू होतं. सगळं लोणचं ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात करून चांगलं हलवलं आणि डेऱ्याचं पण नियोजन केलं आहे. ही लोणचं आता तात्पुरतं आहे, संध्याकाळी हे सगळं लोणचं आपल्या डेऱ्यात जाईल, जसं मुरल तसं तुम्हाला कुरिअर केल्या जाईल. डेरं तुम्ही म्हणसाल तर नवीन डेरं तुम्हाला आणता येणार का? तर विषय कसा आहे, आईला त्या दिवशी मी म्हणलं होतं आपण नवीन डेरे घेऊन येऊ, पण आई म्हणल्या की अस्मिता नवीन डेऱ्यात लोणचं घालत नाही, तर त्याला म्हणजे वापरलेला डेरा लागतो, म्हणजे पाण्याचा वापर झालेला डेरा लागतो, त्याच्यात लोणचं छान होतं, चव पण एकदम भारी येते. आता ही जी जी जुनी लोकं आहेत ना त्या लोकांना माहीत असेल, त्यांनी मला कमेंट करून सांगा. तर आपली जुनी पद्धत झाली, सगळी सगळी लोणच्याची जुनी पद्धत झाली. मेन गोष्ट म्हणजे सोलापूरला आंबे भरपूर येतं, म्हणजे माझ्या माहेरी, आणि मी लहानपणापासून बघत आली लोणच्याचा आंबा, जी स्मॉल साईज असते असा छोटा आंबा, तो लोणच्याचा आंबा असतो, असा मोठा नाही, असा छोटा असतो एवढा एवढा, कातड हिरवंगार असतं. आणि आता सध्याला तुम्ही म्हणसाल तर त्याची झाडं एवढी मोठी मोठी असतात ना, कारण की आता सध्याला लोणच्याचा आंबा कुणी लावत पण नाही, पण माझं चाललंय नियोजन आपल्याला आता सध्याला लावून कधी येणार कधी नाही ती नाही, पण मी लोणच्याची झाडं लावणार. आणि ही जी आहेत ना ती माझं वडील जवळजवळ चौकशी करून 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 तुम्ही म्हणसाल तर वांगीला इतका आंबा आहे ना, रोज म्हणलं तरी हजार बाराशे हजार बाराशे आंबा आणता येईल कसला पण, हापूस, कलंबी, कापेव, कापेव आंबा असतो पिकलेला, ती रसाचं सगळं आंबा आलं आणि ह्यो खाराचा आंबा आला लोणच्याचा. तर ह्यो आंबा तुम्ही म्हणसाल तर सगळी माहिती देणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं म्हणलं आंब्यांची जुनी झाडं असतात ती उतरवून वगैरे सगळं माझे वडील, माझे दोन तीन भाव आहेत तिकडं, त्या दिवशी आलेला एक सक्का एक आहे, दोन तीन मावस भाव आहेत, ही सगळे मिळून मला उतरवून देतात आंबे. उतरवायची म्हणजे एवढी गरज लागत नाही त्यांची, ती चढत्यात. आणि कसं गळफाटं खेळणं किंवा जी काय तुम्ही म्हणता जुन्या पद्धतीचं ज्या ज्या घरी झाडं येतं आणि जी आंब्यांच्या भागात राहतं ना त्यांना झाडावर चढायची सवय असते आणि माहिती पण असते, त्याच्यामुळं तर जवळजवळ पहिल्यांदा आपण पहिल्यांदा दोनशे आंबा आणला होता, ती दोनशे झाल्यावर आपण नंतरनं तेराशे आंबा आणला होता. तेराशे आंबा झाल्यावरती त्या दिवशी वडिलांनी माझ्या जवळजवळ साडेसहाशेचा आंबा म्हणजे आहे असं धरलं होतं, पण जवळजवळ बारका चिरका त्यांनी एवढाही नव्हता केला, तसंच होता म्हणजे सगळं दिलं तर ती ती जवळजवळ आंबा म्हणजे हजार धरलं तरी काही हरकत नाही, हजार आंब्याचं लोणचं. आणि आता आज आज तर तुम्ही म्हणता ना अस्मिता ताई आज तर तुम्ही हीच पार करून टाकलं. काल आमच्या आईन आप्पा तिकडे गेल्या ते इथं वरकुट्याला, तिकडून येताना गाडी गच्च भरून आंबा आणायचा आहे. काय म्हणते मी, गाडी गच्च भरून.
तर पप्पा पण येणार आहे, तर माझं त्यांची गाडी हिथं आहे ती न्यायची आहे. आणि मदत मदत करावी लागते. आंबं फोडायचं काय एकट्या माणसाचं काम नसतं. आणि जी आपण म्हणतो की आपण ह्याच्याकडनं फोडून घेऊ, त्याच्याकडनं फोडून घेऊ, किंवा म्हणजे महिला असतील किंवा पुरुष असतील ज्यांना आपण बोलू कामाला म्हणलं तरी काही हरकत नाही आणि त्यांच्याकडून महिलांकडून नीट करून घेऊ. तर आमच्या गोजूबावीत एकही महिला आणि एकही पुरुष कामाला भेटत नाही. तुम्ही म्हणता ना अस्मिता ताई असं का म्हणता, तर एम I D सीत भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, सगळेजण तिकडं कामाला जात असल्यामुळं इकडं कोणी कामाला भेटत नाही. आम्ही रानातली कामं जरी म्हणलं तुम्हाला तरी बळ्याच एकान दोन अशा वयस्कर महिला ज्यांना कंपनीत नाही जात त्या दोन तीन महिलांना घेऊन आम्ही रानातली कामं पूर्ण करतो. तसंच ह्या लोणच्याच्या बाबतीत तर लोणचं आंबं फोडायचं सुखाचं काम नाही. आंबं फोडायला तर महिलांना येतच नाही, पण तरी मी आमच्या आईंना मनगटामुळे नाही येत, पण मी कधी मधी फोडते आंबं, ती पण हातनं हात दुखून येतो. म्हणून ते माझे वडील आणि आप्पा तिघंजण असले ना होऊन जाईल. आईला पण बोलवले थोडंफार मदत. तुम्ही म्हणसाल मग अस्मिता ताई तुम्ही अशीच मदत करून घेता, पण तसं नाही, थोडंफार काय देऊ ह्यांना द्यायचं ती त्यांना देऊ, करून घेऊ, असू द्या, घ्या समजून ॲडजस्ट करून. आणि आता प्युअर प्युअर लोणच्याचा आंबा, जी जुनी झाडं असतात ती, दुसरी गोष्ट चुलीवर भाजून, तिसरी गोष्ट सगळं प्युअर घरगुती सामान आणि चांगलं क्वालिटीचं सामान आणून छान असं पाट्यावर वाटून आणि डेऱ्यातलं लोणचं. ह्यात तुम्हाला कुठला इलेक्ट्रॉ किंवा इलेक्ट्रॉनिक किंवा नवीन काय असं वाटत आहे का? काहीसुद्धा नाही, सगळी जुनी पद्धत आहे या. तुम्ही माझे व्हिडिओ अगोदरचे पण बघू शकता. आता आज तर जवळजवळ तीन हजार आंबा यायचा आहे. किती? तीन हजार. मी तुम्ही म्हणता ना असं, तर त्या दिवशी आंबा आणला होता ना, ती पप्पाने उतरून आणला होता, ती अख्खंच झाड घेतलं मी, प्युअर लोणच्याचं होतं म्हणून. आणि दुसरीकडे एक चौकशी केली तर त्या झाडाला पाचशे साडेपाचशेचा आंबा निघलाय, ती पण प्युअर लोणच्याचा आहे. ती काय मिळून आणि ही काय मिळून असं मिळून आपला जवळजवळ आज तीन साडेतीन हजार आंबा येणार आहे या. मी ह्या वर्षी लोणचं करायला काय म्हणतात मोठी मोठी रिस्क घेतली आहे. रिस्क म्हणजे एक बाबा उलटं चांगली गोष्ट आहे की तुम्हाला सगळ्यांना प्युअर खायला भेटतंय चांगलं, ह्यात केमिकल नाही, दुसरं काय वापर आपलं करत नाही. तेल पण आपलं जेमिनी रिफाईंड ऑइल, आपण हे तेल वापरतो ब्रँडेड, ते पण पुडा नाही वापरत, डब्बा तेलाचा वापरतो. तुम्हाला तेलाचा डब्बा पण मी दाखवते, तर ज्यांना कोणाला घ्यायचंय ती घेऊ शकतात. तर तिकडं रॅकवर तिकडं तुम्ही म्हणसाल तर दोन तेलाचा डबा संपत आले, ते आपली हीच तुम्हाला मी दाखवते. संपत आल्यात म्हणजे एक तो का तिकडं आहे तर दोन, ही हीच दाखव तुम्हाला, ही पिठाचा केलेला आहे, जुना होता ती हो का. आपण ही तुम्ही डब्बे सुद्धा घरात बघू शकता हो का, तुम्हाला दिसतंय का?
ही एक तेलाचा डबा आहे, इथं शेजारी एक तेलाचा डबा आहे आणि ही माझ्या हातात एक तेलाचा डबा आहे. म्हणलं ती ती दोन्ही संपत आल्या, ते अजून तेलाचा डबा आणावा लागेल. लाल लोणचं पण तुम्हाला माझ्याकडं थोडंसं शिल्लक आहे, हे बघा कसं वाटतंय. ती दाखवती म्हणजे लाल लोणचं आज जो आंबा येणार आहे ना त्याचं लाल लोणचं बनवणार आहे, कारळाचं लोणचं. आणि खार ह्याच्या पण भरपूर ऑर्डरी होता, ती पण दिल्या आणि लाल लोणच्याच्या पण आहेत, ती पण बनवून द्यायची. आता कशी वाटते क्वालिटी. शुभ्रा गेली तिकडं शेजारी, मला घर झाडून पुसून काढायच्यात, पण लोणच्याचे टिपके वगैरे फरशी पडतात. पहिली गोष्ट अजून मी जेवण केलं नाही, अकरा वाजत आल्या ते इथं. ही म्हणजे करायचं म्हणलं ना जेवण, झोप आणि दुसरी आपली काय कामं असतील ही सगळं मागं ठेवावं लागतं. पण ही अगोदर लोणचं हलवणं, जोपर्यंत लोणचं मुरत नाही तोपर्यंत लोणचं हलवणं हा पहिला पॉईंट आहे. पहिला पॉईंट म्हणजे रोजची रोज हलवावं लागतं. काल पण हलवलं होतं, आज पण हलवलं. आता डेरा आणला की डेऱ्यात भरू आपण दोन, म्हणजे वडिलांच्या तिकडं आहे डेरे, ती येणार आहे तर दोन घेऊन त्यांच्याकडं वापरलेले ते स्वच्छ धुवून वगैरे. ही आमचा एक आहे ती वाप ती एक मी घेणार आहे आणि अजून एक आहे. असं चार डेरं मला सध्या भेटले, ते अजून चारची तरी गरज आहे. चांगला आठ नऊ नऊ दहा तरी डेरं पाहिजे. तर मी तुम्हाला काय दाखवायला ती, तर मी तुम्हाला दोन वर्ष लोणचं टिकतं का नाही ह्याचा पुरावा दाखवण्यासाठी आलती. हे आहे आपलं गेल्या वर्षीचं लोणचं. ह्याच्या अगोदर पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवले आणि आता सध्याला पण दाखवते की आपलं गेल्या वर्षीचं लोणचं आहे, अजून खराब झालं नाही. ह्या गोष्टी लय मोठा मोठा व्हिडिओ झाला पण कशी असं तुम्ही म्हणसाल तर ह्या हाताने घेते. ही अशा पद्धतीचं जवळजवळ ही एक फुलपात्र भरूनच लोणचं आहे बरं का. कसं वाटतंय आणि छान मुरले असं. एक फुलपात्र भरूनच लोणचं मी शिल्लक ठेवलं होतं आणि हीच लोणचं मी ह्या वर्षीसुद्धा न खाता तुम्हाला पुढल्या वर्षी पुरावा म्हणून, तुम्ही म्हणता पुरावा पुरावा असं का म्हणती सारखं, तर एक प्रूफ लागतं की बाबा तुम्ही एखादं समजा म्हणलं आपण व्हिडिओत म्हणतोय दोन वर्ष लोणचं खराब होत नाही खराब होत नाही, पण तुम्ही विश्वास कशावर ठेवणार अशी गोष्ट आहे ना. त्याच्यामुळे ही विश्व विश्वासासाठी पुरावा न म्हणता विश्वास कमवण्यासाठी ही लोणचं आपण ठेवलेले आहे. तर बघा ही एक वर्षाचं लोणचं आहे. तुम्हाला गेल्या वर्षीच्या व्हिडिओ दोन वर्षाचं लोणचं दाखवलं होतं आणि ह्या वर्षीचं पण थोडं लोणचं आणि ही थोडं लोणचं, ही दोन्ही आपण पुढल्या वर्षी ठेवणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण कळलं पाहिजे, समजलं पाहिजे की आपण कशी प्रोसेस करतो, काय करतो, सगळं एक आड एक केलं पाहिजे असं. तर असू द्या, ह्या गोष्टीवर लय बोलली.
तर बाय सगळ्यांना, घेते छान असं घरं वगैरे पुसून. तुम्हाला दुसरा जो व्हिडिओ येईल ना तो आपला स्वच्छतेचा, आणि स्वच्छता रोज व्हिडिओ स्वच्छता असते. तुम्ही असं म्हणसाल तर पहिली गोष्ट प्रोडक्ट कसलाही असू द्या, मेन गोष्ट जी असते ना ती स्वच्छतेची. घरं दारं फरशा किंवा आपण जो प्रोडक्ट बनवतोय त्यात स्वच्छता असली पाहिजे. लोणचंसुद्धा आम्ही बनवताना कितीही लोणच्याची क्वांटिटी असू द्या, जवळजवळ तीन वेळा लोणचं नीट करतो. इथं एक बार करतो, तिथे एक बार करतो आणि टाकताना एक बार, असं तीन वेळा लोणचं नीट करतो. भारी क्वालिटीचं मीठ, मेथ्या मोहऱ्या घरगुती, ती पण काय म्हणते मी, मेथ्या मोहऱ्या कारळं घरगुती एवढा आपण वापरतो. हळकुंड जे असतात ते हळद विकतची आणून आपण वापरू शकतो, पण आम्ही विकतची हळद आणून वापरत नाही. जी ही सगळं आहे ना तुम्हाला मी चलीन तर सांगते, ही सगळं ह्या ह्या ज्यामुळं आपलं लोणचं दोन वर्ष खराब होत नाही. मेन गोष्ट सगळं गावरान आहे, हळद टाकली तरी लोणचं खराब होतं. विकतची हळद तुम्हाला मी सांगते, हळकुंड आणून भाजून तळून बनवलं की झालं. आणि पाट्यावर इलेक्ट्रोचा वापर नाही, पाट्यावर आपण जी तुम्हाला खोटं सांगत नाही, हात इथं कसे झाले ते इथं रगडून रगडून झाले ते. आणि तुम्ही म्हणसाल तर हो का ह्या बोटाला गट पडलं, घट्ट तुम्ही म्हणता ना ती असं खरडून खरडून होतं तसं हो का पाट्या वाटून वाटून दोनच वर्षात मला झाले. हिथं एक आहे आणि हिथं एक आहे, दोन आहेत. तर ती पाटावर उटा धरून धरून आणि रगडून रगडून झाले. तर असू द्या, ह्या गोष्टी कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि पटापटा घरगुती लोणच्याच्या ऑर्डरी द्या, कारण की आंबे एकदा संपल्यावर परत न लोणचं येत नाही. गेल्या वर्षी पण आपण जवळजवळ दोनशे किलो लोणचं विकलं होतं. होय बघा, खोटं नसतं व्हिडिओत, खरंच असतं. दोनशेच्या आसपास लोणचं विकलं होतं आणि ह्या वर्षीसुद्धा दोनशे विकलं होतं, पण ह्या वर्षी हजार किलोपर्यंत जाण्याची काय म्हणतात माणसाने जी काय करायचं आहे ना ते हळूहळू करायचं, टप्प्याटप्प्याने हळूहळू वाढवत जायचं, एकदम घास घ्यायचा नाही. जी काय आहे ते टप्प्याटप्प्याने आणि छान क्वालिटीचं बनवून द्यायचं, असं आमचं चाललंय. तर घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना गावरान लोणचं ऑर्डर टाका पटापटापटा. ऑल इंडिया सर्व्हिस आहे. तुम्ही म्हणता कुठपर्यंत येतं काय, तर आपल्या संपूर्ण म्हणजे मिळतं ऑल इंडियामध्ये, संपूर्ण भारतात लोणचं भेटतं. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी घ्या. महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सगळीकडे लोणचं भेटतं. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायचे, गुजरात, पंजाब, तमिळनाडू, कर्नाटक, गोवा, ही जी तुम्ही म्हणता ना तोंडपाठ नावं झाल्यात, मुंबई, पुणे, सांगली, सातारा, औरंगाबाद, अजून परत एम I D सीत बारामती, सूर्यनगरी, एम I D सीत सगळीकडे लोणचं मिळेल. हिथं इथल्या इथं कसं न्यू आपण कुरिअरला गेलं तर तुम्हाला देऊ शकतो. आणि तुम्ही म्हणता रेटचा बाबत, तर गेल्या वर्षी जी लोणच्याची रेट होती त्याच्यापेक्षा आपण थोडंसं रेंट रेट कमी केला आहे, कारण की जेणेकरून सगळ्यांना परवडावा आणि सगळे घेतील असा. तर ज्यांनी कोणी गेल्या वर्षी लोणचं घेतलं आहे त्यांना माहीत असेल. आणि बरेच जण म्हणतात ताई तुम्ही व्हिडिओत किंमत सांगत नाही की लोणचं कितीला आहे कितीला. तुम्ही फोन बो म्हणजे फोनवर फोन करून बोलला ना आणि सांगितलं ना तर मला तुम्हाला संपूर्ण माहिती देता येते. व्हिडिओ दरम्यान बी देते, फोनवर पण ती देते. रेट काय आम्ही आजपर्यंत कुणीच म्हणजे सांगितलं नाही. ज्यांना कुणाला रेट जाणून घ्यायचा आहे त्यांनी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ ह्या नंबरवरती फोन करा. लोणचं घ्यायचं असू अगर नसू पण तुम्ही फोन लावून चौकशी तरी करू शकता की रेट काय आहे म्हणून. पण गॅरंटी आहे, लोणचं सगळेजण घेतात. गेल्या वर्षी घेतले ना त्यांनी जवळजवळ ह्या वर्षी पाच पाच किलो लोणचं घेऊन ऑर्डर ठेवलेली आहे. त्यांचं आता बनवून द्यायचं तीच चाललंय. आणि ह्या वर्षी पण नवीन कस्टमर आपल्याला भरपूर आले ते इथं. तर बाय बाय सगळ्यांना.